राज्य पोलीस दलामध्ये पोलीस भरती प्रक्रिया राबवली जात असून नाशिक ग्रामीण पोलीस दलामध्ये बत्तीस पोलीस शिपाई पदांसाठी भरती होणार आहे त्यासाठी अर्ज पडताळणी पूर्ण झाली असून तीन हजार दोनशे पंचवीस उमेदवारांचे अर्ज आले सदर भरती प्रक्रियेमध्ये मैदानी चाचणीसाठी उमेदवारांचे स्लॉट करण्यात आले दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस ते बावीस जून दोन हजार चोवीस दरम्यान आडगाव येथील नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर उमेदवारांची मैदानी चाचणी होणार आहे त्यासंदर्भात वेळापत्रक जाहीर झाले असून उमेदवारांनाही कळवण्यात आले यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी एकूण तीन हजार दोनशे पंचवीस अर्ज प्राप्त झाले यामध्ये दोन हजार सहाशे दोन पुरुष आणि पाचशे शहात्तर महिला तर माजी सैनिक बेचाळीस आणि माजी सैनिकांवर अवलंबित पाच असे अर्ज यामध्ये दाखल झालेत यामध्ये छाती आणि उंची शंभर मीटर धावणे सोळाशे मीटर धावणे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी आठशे मीटर धावणे आणि गोळा फेक अशी मैदानी चाचणी असणारे दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस ते बावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत मुलांनी शैक्षणिक कागदपत्रे पडताळणी शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणीसाठी वेळापत्रकाप्रमाणे नमूद केलेल्या आणि वेळेनुसार उमेदवारांना हजर राहण्याबाबत प्रवेशपत्र निर्गमित करण्यात आले उमेदवारांना मूळ कागदपत्रे आणि कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रतीचा संच चार पासपोर्ट साईज फोटो आवेदन अर्जाची छायांकित प्रत आणि प्रवेशपत्र घेऊन उपस्थित राहण्याबाबत प्रवेशपत्रामध्ये स्पष्ट सूचना दिली पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवारांना अधिक सूचना देण्यात आल्या त्या म्हणजे जर पावसामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्यांना पुढची सुयोग्य तारीख दिली जाईल काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदांसाठी एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकाच दिवशी मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिली जाईल काही उमेदवारांना किदर अडचणी असल्यास त्याचं निरसन स्थानिक पातळीवर केलं जाईल याविषयी अधिक माहिती अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे नाशिक ग्रामीण घटकामध्ये दोन हजार तेवीसच्या भरतीच्या नोटिफिकेशन बत्तीस जागा वॅकंट आहेत त्यासाठी आम्हाला एकूण बत्तीसशे पंचवीस उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत त्यामध्ये पुरुष सव्वीसशे दोन महिला पाचशे शहात्तर माझी सैनिक बेचाळीस आणि माझी सैनिकांवर जे अवलंबून आहेत असे पाच उमेदवारांचा अर्ज आम्हाला प्राप्त झाला आहे याचं वेळापत्रक आम्ही डिक्लेअर केलेलं आहे त्यानुसार आम्ही एकोणावीस जून ते बावीस जून हे चार दिवस पोलीस भरतीची शारीरिक तपासणी आणि शारीरिक चाचण्या मैदानी चाचण्या घेणार आहोत यामध्ये एकोणावीस जूनला आम्ही सातशे लोकांना बोलवलेलं आहे वीस जूनला आम्ही नऊशे उमेदवारांना बोलवलेलं आहे एकवीस जूनला एक हजार दोन उमेदवारांना बोलवलेलं आहे आणि बावीस जूनला सहाशे तेवीस उमेदवारांना आम्ही बोलवलेलं आहे त्यामध्ये बावीस जूनला मुख्यतः महिला आणि माजी सैनिक या लोकांना आम्ही बोलवलेला आहे यामध्ये मैदानी चाचणी होणार आहे त्यामध्ये छाती उंची तपासणी शंभर मीटर धावणे सोळाशे मीटर धावणे गोळाफेक या चार उपक्रमांचा या चार ॲक्टिव्हिटीजचा सहभाग असेल ही सर्व पोलीस भरती प्रक्रिया आम्ही एस टी ऑफिसचं जे हेडक्वार्टरचं मैदान आहे त्या ठिकाणी घेणार आहात तर सर्व जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही त्याप्रमाणे सूचना दिलेली आहे की आपल्या आपल्या तारखेच्या दिवशी त्यांनी सकाळी पाच वाजता लवकरात लवकर त्या ठिकाणी रिपोर्ट करावं सर्व डॉक्युमेंट्स स्वतःचे फोटो स्वतःचे सहा फोटो सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल आणि झेरॉक्स या दोन्ही प्रतींमध्ये घेऊन यावे संपूर्ण भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्श पारदर्शकपणे आणि प्रयस्तपणे घेतली जाईल यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे मान्य पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि आम्ही सर्व कटिबद्ध आहोत यामध्ये काही उमेदवारांनी जर वेगवेगळ्या पदांसाठी दोन घटकांमध्ये उमेदवारी अर्ज भरला असेल उदाहरणार्थ तर काही लोकांनी पॅन्टमन किंवा चालक या पदासाठी दुसऱ्या जिल्ह्यात उमेदवारी अर्ज दिला असेल आणि पोलीस शिपाई म्हणून नाशिक ग्रामीण घटकात जर त्यांनी अर्ज दिला असेल तर त्यांना आम्ही आणि दोन्ही जर त्यांच्या शारीरिक चाचण्या मैदानी चाचण्या एकाच दिवशी येत असेल तर आम्ही त्यांना